अशा प्रकारची डिझाईन करू शकता किंवा एका सरळ लाईनीत पण करू शकता तुम्ही.
One twenty. आणि ह्याची किती बोललात?
Two twenty
Two twenty rupees. मस्त. तर तुम्हाला अशा प्रकारच्या ह्या डिझाईन्स दिसणार आहे. आता जी ताईने डिझाईन दाखवली ती एक आहे. अशा प्रकारचे किती साचे भेटतील ताई?
twenty five rupees
twenty five साचे. पर साचा किती रुपये बोलली? दीडशे.
दीडशे.
पर साचा दीडशे रुपये. आणि जर हे बघा, खूप सुंदर आहे पावलांचं श्री ओम स्वस्तिक आणि हे म्हणजे असे तुम्हाला वेगवेगळे आहेत ना, खूप सुंदर. हा एक आता ताईने एक डिझाईन घेतली जी उंबरट्यावर आपण सकाळी मॉर्निंगला आपण जी रांगोळी काढतो सकाळी सकाळी, तसं तुम्ही उंबरट्यावर पट्टी रांगोळी काढू शकता आणि खूप छान वाटेल. आणि एवढ्या ह्याच्यात तुम्हाला कुठेच भेटणार आणि ही व्हरायटी आणि क्वालिटी तुम्हाला कुठेच बघायला भेटते. तुम्ही कलर पण भरू शकता ह्याच्यात वेगवेगळे, जसं तुम्हाला पाहिजे तसं. आता ताई सध्या तर तुम्हाला सफेद ह्याच्यामध्ये दाखवते बघा, खूप सुंदर फ्लॉवरची डिझाईन्स तुम्ही बघू शकता, फुल फ्लॉवरची आहे. ह्याच्यात तुम्ही कलर भरून नंतर त्याच्यावर परत रांगोळी काढू शकता, जी ताईने पहिल्या डिझाईन्समध्ये तुम्हाला दाखवली होती. डिझाईन्समध्ये भारी कलेक्शन एकदम. असं आगळं वेगळं कलेक्शन मैत्रिणींनो तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटेल रांगोळ्यांचं. जर तुम्हाला अजून कल व्हरायटी बघायची ताईंना व्हॉट्सअपला मेसेज टाका, ताई तुम्हाला त्याच्यावर डिझाईनचे जे साच्यांचं सेट आहेत ते तुम्हाला पाठवेल, त्यातलं तुम्ही कुठलाही चॉईस करू शकता. कॉल करण्याचं टायमिंग आहे सकाळी अकरा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत तुम्ही ताईंना कॉल करू शकता. खूप सुंदर एकदम. हे जे पॉईंट आहे पॉईंटवर ठेवायचं ना,
हो, पॉईंटवरती ठेवायचं. हे बघा, हे पॉईंट दिलेलं आहे, पॉईंटवरती ठेवायचं.
बघा हे सफेद पॉईंट. अच्छा, सफेद पॉईंट दिले त्याच्यावर ठेवायचे. परत आता ही रांगोळी काढायची वर.
परत रांगोळी टाकायचं, कलरवरती व्हाईट उठवून येते. हे बघा,
खूप सुंदर वाटतं एकदम मस्त सकाळी असं. मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत अमृता रांगोळी, म्हणजे अमृता ताईंचं खूप सुंदर असं कलेक्शन आहे मैत्रिणींनो. तर ह्या ताईंकडे तुम्हाला वेळ कमीत कमी वेळेत तुम्हाला जसं रांगोळी काढण्यासाठी तुम्हाला रांगोळी कलेक्शन तुम्ही शोधत असाल तर कुठे भेटेल, तर अमृता ताईंकडे. एक सेकंड पण वेळ नाही. जर तुम्ही ऑफिसवर लेडीज असाल तर तुम्हाला रांगोळी काढायला टेन्शन येतं, संध्याकाळी आल्यानंतर कुठे एक सेकंड पण नाही लागत, रा-, दारात रांगोळी काढू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर सुंदर असे रांगोळींचे सेट आहे आणि कमी किमतीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन पण मागवू शकता. ताईंचा नंबर आणि ॲड्रेस मी दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही नक्की मागवा ताईंच्या. तर व्हिडिओला आता आपण सुरुवात करणार आहोत. तर बघू शकता आता ताई जी रांगोळी काढत आहे ही रांगोळी तशीच तुम्हाला बरोबर काढायची आहे, जसं ताई दाखवत आहेत ना तशीच.
ही अशी रांगोळी टाकायची आणि प्रेस करायची.
खूप सुंदर आहे. आता दसरा झाला, दिवाळी झाला, तुमच्या दरवाजात काढण्यासाठी तुम्हाला युनिक रांगोळी आहे बघू शकता. ह्याच्यामध्ये आपल्याला असे कलर भरायचे आहेत. इथे ताई बघू दाखवत आहे, इथे लाल कलर ताईने भरलेले आहेत दोन, एक फुल सोडून आहे ना दुसऱ्या फुलामध्ये असं अल्टरनेटिव्ह कलर भरायचा.
कलर भरून घ्यायचं
आता इथे बघा ग्रीन कलर ताई टाकत आहे. खूप सुंदर वाटतं ना असं बघायला पण, युनिक असं, म्हणजे असं काहीतरी वेगळं आणि तुम्हाला वेळ वाचवण्यासाठी तर खूप छान आहे एकदम कलेक्शन.
आणि इकडे असं पॉईंट दिलेला आहे, त्या पॉईंटमध्ये बरोबर भरून घ्यायचं.
अच्छा, म्हणजे आता हे जे चार पॉईंट दिसत आहेत मैत्रिणी तुम्हाला, त्याच्यावर बरोबर त्या डॉटवर आहे ना तुम्हाला आहे ना बरोबर डॉट मॅच करायचे.
परत प्रेस करून घ्यायचं, कलरवरती रांगोळी येते.
खूपच छान ना, मस्तच एकदम भारी वाटते ना रांगोळी, एकदम बघता क्षणी आवडेल. आणि एक सेकंदात बघा ताईने आपल्याला दाखवली आहे. आता बघा हे छोटे जे साचे आहेत त्याच्यावर पण ताई आता आपल्याला दाखवत आहेत. व्हाईट रांगोळी घ्यायची आहे, परत ठेवायची आहे, परत फिरवा, मस्त, परत त्या पॉईंटवर बाजूने फिरवा. अरे वा, भारीच ना एकदम,
अशा प्रकारची डिझाईन करू शकता किंवा एका सरळ लाईनीत पण करू शकता तुम्ही.
खूप छान ताई, एकदमच मस्त कलेक्शन आहे, एकदम मस्तच, आवडलं. ह्याची कॉस्ट काय असते ताई?
One twenty
one twenty. आणि ह्याची किती बोललात?
two twenty
Two twenty rupees. मस्त. तर बघू शकता खूप सुंदर असे साचे आहेत आणि ह्या साच्यांमध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या ह्या डिझाईन्स दिसणार आहे. आता जी ताईने डिझाईन दाखवली ती एक आहे. अशा प्रकारचे किती साचे भेटतील ताई?
twenty five rupees design
twenty five साचे आहेत. पर साचा किती रुपये बोलली? दीडशे.
दीडशे.
पर साचा दीडशे रुपये. आणि जर आपल्याला एक साथ जर पूर्ण सेट घ्यायचा असेल तर कितीला पडेल पूर्ण?
असे वेगळे वेगळे प्राईस असते.
अच्छा, वेगवेगळे प्राईज असणार आहेत पूर्ण.
अडी दीडशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत आहे.
अच्छा, दीडशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत आहेत. तर ह्याच्यामध्ये डिझाईन्स पण आहेत बघा, पंचवीस डिझाईन्स आहेत.
डिझाईन दाखवते.
हे बघा खूप सुंदर आहे. पावलांचं श्री ओम स्वस्तिक आणि हे म्हणजे असे तुम्हाला वेगवेगळे आहेत ना, खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स तुम्हाला अवेलेबल होतील ताईच्या स्टॉलवर. जर तुम्हाला ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ताईंचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं तर ऑनलाईन पण तुम्ही मागवू शकता. ऑनलाईनचे चार्जेस तुम्हाला जे लोकेशन असणार आहे तुमचं राहण्याचं त्या लोकेशनवर डिपेंडिंग आहे, तुम्हाला कुरिअर चार्जेस पेड करायला लागणार. आणि हे जे कॉस्टिंग आहे हे तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ताईंना व्हॉट्सअपवर सांगू शकता. आणि याचं टाईम टेबल आहे, तुम्ही कॉल करू शकता सकाळी नऊ सकाळी अकरा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत ताईंच्या मोबाईलवर तुम्ही कॉल करू शकता ह्या नंबरवर. बघा ह्याच्यामध्ये हे जे साचे आहेत, जे ताईने आता ही डिझाईन आपल्याला काढून दाखवली त्याच्यामध्ये ना हे साचे येणार आहेत. हे बघा ही डिझाईन्स, हे असे साचे आहेत, भरपूर सारे खूप साचे आहेत. तर तुम्हाला कुठला साचा हवा असेल तर तुम्ही ते मागवू शकता. खूप मस्त. हा एक आता ताईने एक डिझाईन घेतली जी उंबरट्यावर आपण सकाळी मॉर्निंगला आपण जी रांगोळी काढतो सकाळी सकाळी, तसं तुम्ही उंबरट्यावर पट्टी रांगोळी काढू शकता आणि खूप छान वाटेल. आणि एवढ्या ह्याच्यात तुम्हाला कुठेच भेटणार आणि ही व्हरायटी आणि क्वालिटी तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही. किती छान वाटते एकदम मस्त अशी बघायला, एकदम खूप सुंदर. अच्छा, ही अशी उलटी सुलटी पण आपण काढू शकतो. खूप सुंदर, मस्तच. फक्त तुम्हाला रांगोळी ठेवायची आहे, तुमच्याकडे एखादं कार्ड असेल त्याने असं हे केलं तरी चालेल. किती छान वाटली बघा मस्तपैकी अशी, खूप मस्त. आणि ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला प्री डिझाईन्स आहेत. ह्याच्यामध्ये किती अजून आहेत ताई साचे?
अशामध्ये पंचवीस पंचवीस प्रकारची डिझाईन आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये पंचवीस प्रकारची डिझाईन आहे. खूप सुंदर, मस्तच.
एक एक व्हरायटी आणि डिझाईन्स खूप छान आहे. तुम्ही कलर पण भरू शकता ह्याच्यात वेगवेगळे, जसं तुम्हाला पाहिजे तसं. आता ताई सध्या तर तुम्हाला सफेद ह्याच्यामध्ये दाखवते बघा, खूप सुंदर फ्लॉवरची डिझाईन्स तुम्ही बघू शकता, फुल फ्लॉवरची आहे. ह्याच्यात तुम्ही कलर भरून नंतर त्याच्यावर परत रांगोळी काढू शकता, जी ताईने पहिल्या डिझाईन्समध्ये तुम्हाला दाखवली होती. खूप मस्त आहे एकदम छानपैकी असं आणि मस्त वाटतं बघायला पूर्ण फ्लॉवरची डिझाईन्समध्ये. भारी कलेक्शन एकदम. असं आगळं वेगळं कलेक्शन मैत्रिणींनो तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटेल रांगोळ्यांचं. जर तुम्हाला अजून कल व्हरायटी बघायची ताईंना व्हॉट्सअपला मेसेज टाका, ताई तुम्हाला त्याच्यावर डिझाईनचे जे साच्यांचं सेट आहेत ते तुम्हाला पाठवेल, त्यातलं तुम्ही कुठलाही चॉईस करू शकता. कॉल करण्याचं टायमिंग आहे सकाळी अकरा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत तुम्ही ताईंना कॉल करू शकता. खूप सुंदर एकदम. हे जे पॉईंट आहे पॉईंटवर ठेवायचं ना,
हो, पॉईंटवरती ठेवायचं. हे बघा, हे पॉईंट दिलेलं आहे, पॉईंटवरती ठेवायचं.
बघा हे सफेद पॉईंट, अच्छा सफेद पॉईंट दिले त्याच्यावर ठेवायचे. परत आता ही रांगोळी काढायची वर.
परत रांगोळी टाकायचं, कलरवरती व्हाईट उठवून येतो. हे बघा,
खूप सुंदर वाटतं एकदम मस्त सकाळी असं दरवाजात काढायला. आणि आता आपले मराठी सण आलेले आहेत, जसे की नवरात्री झाली, दिवाळी झाली, तर आपल्याला टाईम वाचवण्यासाठी किती मिनिटं झाली, दोन मिनिट मिनिट पण नाही लागले रांगोळी काढायला, एक सेकंदमध्ये रांगोळी तयार होते.
एक सेकंदात ठेवतो.
शकता हे जी पावलं आहेत ही दरवाजाच्या तुम्ही दोन्ही साईड आहेत ना सकाळी सकाळी अशी काढू शकता आणि खरंच खूप छान वाटत एकदम भारी. तर बघू शकता हे ना वसुबारसच्या दिवशी तुम्ही दरवाजात काढण्यासाठी खूप सुंदर अशी रांगोळी एक सेकंदात काढून झाली, याच्यामध्ये कलर भरा, रांगोळी तयार, मस्तच ना. आणि हे काय सांगाल का ताई दुसरं मला?
हे एम बीची रांगोळी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही रांगोळी भरून कशाही डिझाईन करू शकता.
ओके,
हे बघा,
अच्छा, हे डायरेक्ट दरवाजात असं ठेवून द्यायचं रांगोळी काढून. खूप सुंदर. वा,
तुम्ही टायटल कशाही डिझाईन करू शकता, राऊंडवाला करू शकता.
ओके, ह्याच्यावर कलर्स भरत जायचे फक्त.
कलर भरायचं आहे बघा.
अच्छा, हा जसं आता कलर भरलं व्हाईट. ओके, म्हणजे हे असे हे मटेरियल कुठलं आहे बोललात ताई?
अशा प्रकारचे आपण कोणतेही रांगोळी भरू शकतो. हे चारशे रुपये.
नाही नाही, मटेरियल कुठलं आहे? M D. अच्छा, एम डी. तर मटेरियल पण खूप छान आहे आणि बोलतात ना तुम्ही यूज अँड थ्रो आहे परत, म्हणजे म्हणजे कसं बोलतात बोलू, आता हे तुम्ही रांगोळी काढलात पुढच्या वेळेला तुम्ही परत यूज करू शकता. हे वेस्टेज जाणारी गोष्ट नाही आहे, म्हणजे कळलं का, वर्षानुवर्ष तुम्ही वापरू शकेल, जसं काही तुम्हाला ठेवण्यावर तुमच्या अवलंबून आहे. ह्याच्यामध्ये मोठ्या पण डिझाईन्स आहेत डायरेक्ट दरवाजात ठेवण्यासाठी, खूप सुंदर एकदम. बघा अशा डिझाईन्स तुम्हाला भेटून जातील. हे रांगोळीचं आहे, जसं काय दरवाजात फक्त कलर भरा आणि ठेवा मस्तपैकी. जे लोक ऑफिस वेअर लेडीज आहेत त्यांना टाईम नसतो भेटत, तर त्या लेडीजसाठी हे खूप छान आहे एक असं मस्तपैकी, खूप सुंदर असं. हे बघा इथे गोमाताचं पण वसुबारस हा ना, तेव्हा ह्या त्या दिवशी हे काढायला मस्त आहे रांगोळी दरवाजात, लक्ष्मीची पावलं आहेत, खूप अशा डिझाईन्स आहेत. तुम्हाला अजून डिझाईन्स तुम्हाला जर बघायचं असेल तर नक्कीच ताईंच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, ताई तुम्हाला नक्कीच पाठवतील तुम्हाला जे पाहिजे. आणि इकडे काय आहे हे ताई, प्लेट्स आहेत काय, डोअर?
Fridge magnet.
अच्छा, तर बघू शकता ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या ह्याची प्राईस किती ताई?
फक्त सत्तर रुपयापासून चालू आहे.
अच्छा, सत्तर रुपयांपासून चालू आहे. तर ताईंचा मोबाईल नंबर आणि अ, ताईंचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे मैत्रिणींनो, तर नक्कीच ताईंच्या मोबाईलवर कॉन्टॅक्ट करा आणि प्रोडक्ट लवकर मागवा, कारण का आता आपले मराठी उत्सव सुरू होतं, जसं की दिवाळी आणि दसरा, जसं की तुम्हाला आता दररोज वेगवेगळ्या रांगोळ्या काढायला भेटतील. तर बघू शकता अमृता रांगोळी म्हणून ह्या ताईंचं स्टॉल आहे. सध्या तर आता हे लास्टचं एक्झिबिशन आहे लास्टच्या दिवशीचं, पण मी तुम्हाला डायरेक्ट या ताईंचा नंबर आणि ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये, ताईंना नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you, bye.